ही फार कमी कार्यकर्त्याकडे असते. घरची सूनबाई त्या घरात मोकळेपण यासाठी आयुष्य चाललं जातं. पण मला आनंद आहे, अशा निफाडच्या आणि नाशिकच्या कार्यकर्त्यावर गर्व आहे. तुम्ही वर्ष लागू दिलं नाही, एका झटक्यात आमच्या गुरुभाऊला स्वीकारलं म्हणून तुमचे आभार आहे. मित्र, त्याग आणि प्रामाणिकता, सामान्य माणसाबद्दलची आस्था या गोष्टी सहज शिकून जातो. तुमच्या आमच्या डोक्यात काय विचार आहे तो विचार महत्वाचा असतो. मी कुठं बसलो आहे, कोणतं पद माझ्याजवळ आहे हे महत्वाचं नाही आहे. असे करंटे लोक भरपूर आहे देशामध्ये जे पद आणि याच्याशिवाय कुठंच जगू शकत नाही. आणि पदापेक्षा महत्वाचं का आहे तर ते सामान्य माणसाची सेवा आहे, तेच आमचं अखेरचं खऱ्या अर्थानं ब्रीद आहे. मित्र, पक्ष काही कमी नाही आहे, संघटनाही कमी नाही, नेतेही कमी नाही, पण 75व्या वर्षापर्यंत अजूनही गरीब गरीब का होत चालला? अजूनही सामान्य माणसाचे घर का बनत नाही? अजूनही आमच्या शेतीमालाला भाव का भेटत नाही? अजूनही आमच्या तहसील एखाद्या ऑफिसमध्ये सन्मानानं वागणूक का दिल्या जात नाही? अजूनही न्याय अन्याय अजूनही आम्ही पाहतो त्या अधिकाऱ्याला का कळत नाही? अजूनही आमचा आमदार आमच्या घरापर्यंत का येत नाही? त्याच्यासाठी प्रहार आहे जो वार करेगा. वार करून आम्ही पाहतोय अशा लोकांना सामान्य माणसाचा आवाज मोठं करण्याचं काम आपण करतोय. आणि म्हणून लढाई फक्त पदापुरती मर्यादित नाही आहे. बाकीचे पक्ष लढतं ते मतासाठी आणि बच्चू कडूची प्रहार लढतं ते आशीर्वादासाठी, सेवेसाठी. सामान्य माणसाचा आवाज अधिक बुलंद व्हावा, मोठा व्हावा यासाठी ही खरी तर लढाई आहे. तुम्ही आम्ही समजून घ्या. गुरुदेव नावाचा हे वादळ इथे जेव्हा उभं राहील तेव्हा आमचा प्रत्येक कार्यकर्ता त्याच ताकदीनं तो सन्मानाची अपेक्षा नाही ठेवण. माझं नाव घेतलं का, माझा स्टेज दिलं का, मला पहिल्या रांगेत बसवलं का, हा विचार करून कार्यकर्त्यांनी ही लढाई मोठी करायची नाही आहे. तुम्हाला माहित असेल, छत्रपती शिवरायाने जेव्हा तोरणा पहिल्यांदा गाठला तेव्हा 7 लोकांच्या वरते सैनिक नव्हते, 7ही नव्हते पूर्ण. आणि आदिलशाही निजामशाही 50 लाखाच्या सैन्यबळ समोर होतं आणि तोरणा घ्यायला 7 जण समोर जात.
हे आम्ही न पटणारी गोष्ट आहे, लक्षात घ्या. आम्ही असा विचार जरी केला का उद्या 50 लाखाचं फौज आमच्या 100-200 किलोमीटरवर तयार आहे, उद्या त्या फौजेमधल्या एखाद्या त्या आदिलशाहीच्या एखाद्या किल्ल्याला हात लावला तर 10 लाख फौज तेव्हा धावून येईल, तेव्हा आमचं चकनाचूर होईल. हे सगळं ठाऊक होतं, माहीत होतं, पण डोक्यात फक्त रयत होती. सामान्य माणूस होता, त्याच्यानं भय नव्हतं. फक्त आम्ही पाहतोय फक्त विचार होता तो रयतेचा, जो जिजाऊन त्यांच्या डोक्यात टाकून ठेवला होता का जे काही उभं करायचं असेल राजेपण मिरवासाठी नाही, गड किल्ले ताब्यात घेण्यासाठी नाही, तर हे सगळं करायचं आहे ते लुटणारे जे लोक आहे, जे रयतेले लुटत त्याचे हात छाटासाठी उभे करायचं आहे. आणि मग त्या दिमाखानं इथं पक्ष जरी आम्ही पाहतोय, भाजप असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, त्यांना आम्हाला सांगायचं आम्ही साथ आहोत, पण आमच्या डोक्यात विचार आहे, तुमच्या डोक्यात फक्त राजकारण आहे. आम्ही राजकारणाच्या पलीकडे जाऊन विचार करतो आहे. जेव्हा हे दिव्यांग बांधव रस्त्यावर रडत होते, यांचा आवाज 75व्या वर्षामध्ये विधानसभेत कोणी उठवत नव्हता, त्यांचे दुःख कोणी मांडत नव्हतं. एकही आमदार खासदाराला असं वाटलं नाही का ज्याला पाय नसेल त्याचा आम्ही पाय व्हावं. इथे काही मूकबधीर बसले आहे, काय बोलतोय काही माहीत पडत नाही त्यांना बिचाऱ्यांना. हा आवाज कोणाचा? राष्ट्रवादीचा, काँग्रेसचा, भाजपचा, शिवसेनेचा, कुछ पता नाही. ज्यानं आपल्या कानावर मायचा आवाज ऐकला नसेल, बापाचा आवाज ऐकला नसेल, कुणाचा आवाज कसा असतं, पाखरं कसे आवाज काढतं, वाघाची डरकाळी कशी असतं, असं दुःख घेऊन जगतात लोक. त्याच्यासाठी लढणारा एक मैकेलाल सापडला नाही. डोळ्यानं दिसत नाही पण तरी वाट आयुष्याची पूर्ण करतं, त्याच्यासाठी लढणारा, त्याच्यासाठी साधा आवाज करणारा माणूस हिंदुस्थानात सापडत नव्हता. तुमच्या आशीर्वादाच्या माध्यमातून आणि त्या अचलपूरच्या खऱ्या मतदारांच्या त्यांच्या खऱ्या प्रेरणेतून आम्ही पाहतोय हा आवाज सगळ्यात अगोदर हिंदुस्थानात कुणी उभा केला असेल तर त्याचं नाव प्रहार आहे, लक्षात ठेवा. जिसका कोई नहीं यार उसका खुदा तो है, लेकिन प्रहार भी है उसके बाजू में. अशा शेवटच्या लोकांचा विचार आम्ही पाहतोय त्या सभागृहात फक्त मांडला नाही तर अंगावर 350 गुन्हे दाखल करून घेतले. एक गुन्हा दाखल झाला तरी माणसं थांबतं, आई वडील सांगतंय का आता नको लढू, थांबू ते आंदोलन सगळं.
पण आम्हाला पुन्हा जिजाऊची आठवण येतं, जेव्हा मोघल येतं आणि अख्खं गड किल्ले घेऊन ताब्यात घेऊन चाललं जातं. शिवाजी महाराजच काय, संभाजी राजांना सुद्धा कैद केलं जातं, तेव्हा छत्रपतीच्या डोळ्यात आसू येतं. तेव्हा 70, 60, 70 वर्षाची जिजाऊ सांगत, अरे शिवबा लढू नको, हे गड किल्ले तरी गेले तरी चालेल, तुझं बलिदान झालं तरी चालेल, पण शेवटचा शेतकरी शेतमजूर जगला पाहिजे, याच्यासाठी लढ. ही लढाई त्याच्यासाठी आहे, ही लढाई आम्ही त्याच्यासाठी उभी करतोय. आज कांदा उत्पादक शेतकरी मरतोय, द्राक्ष उत्पादक शेतकरी मरतोय, येतं आणि कोणी फसवून घेऊन जातोय, ज्याची संख्या जास्त आहे, पण लूट होणारा मात्र आमचा शेतकरी आहे. रोज लूट होते. 1500 रुपयानं लाडके बहीणचं भलं होत नाही, हे सरकारलाही माहीत आहे. पण लालच देण्याचा जो उपक्रम चालवला ना, तुमची अशी बॅटिंग करू साले हो, तुम्हाला बाउंड्रीच्या बाहेर नेल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही कोणताही बॉलर आणा, बॅट प्रहार की है, किसानों की है, मजदूरों की है. आमचा पक्ष एका जाती धर्मापुरता विचार करणारा पक्ष नाही. प्रत्येक जातीमध्ये धर्मामध्ये जो गरीब आहे, ज्याचं जीवन असह्य झालं आहे, जो कष्टानं आणि इमानदारीनं जगतं, त्याची सेवा करणंच हा आमचा धर्म आहे, ते आमची जात आहे. तुम्ही जाती धर्माच्या नावावर फाळणी करत असाल, तुम्ही धर्मवाद आणत असाल, तुम्ही जातीवाद फिरत असाल, तर आम्ही शेतकऱ्याचा आणि मजुराचा कट्टरवाद निर्माण केल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी शेतमजुराचा कट्टरवाद. काय अवस्था आहे आपण पाहतोय 75व्या वर्षामध्ये. घरकुलाले 1.25 लाख रुपये. अरे कोण हरामखोर आहे सांग आम्हाला. 1.25 लाखात तर शौचालय बनत नाही आणि तुम्ही घर बनवायला निघाले. डोकं आहे का नाही आहे? अरे आमदारावर खर्च होतो 3.5 लाख रुपये महिन्याचा. इथं जो कलेक्टर बसलाय तो 7.5 लाख रुपये गव्हर्नमेंट खर्च करतं पगारासहित. आणि विधानसभेच्या अध्यक्षाची खुर्ची आहे 5 लाखाची. एका महिन्याचा पगारही घरकुलाला भेटत नसेल आणि 1500 रुपयाचा आमिष दाखवून तुम्ही मत घेत असाल तर अब हम बॅटिंग करने वाले. आता आम्ही बॅटिंग करू. आम्हाला समजून सांगितलं पाहिजे मोदी साहेबांना, आम्हाला समजून सांगितलं पाहिजे राहुल गांधीनं, शिंदे साहेबांना, का 1.25 लाखात घर कसं होतं म्हणून. फॅक्टरीमध्ये काम करणारा कामगार 8,000 महिन्यात काम करतो, 8,000. अरे आमदाराचा चालक 30,000 रुपये पगार घेत.
आमदाराच्या चालकाला 30,000 रुपये पगार आणि एसटीत बसणाऱ्या ड्रायव्हरले मात्र 12,000वर निपटावं लागतं. ही विषमता आहे. प्रश्न जाती धर्मापेक्षाही आर्थिक विषमतेचा आहे. आम्ही विचाराची लढाई लढणार आहोत आणि ही लढाई कष्ट करणाऱ्यांसाठी उभी करणार आहोत. जे जे कष्ट करणारे लोक आहेत त्याच्यासाठी शेवटपर्यंत लढणार आहोत. आम्हालाही पक्षात युती करता आली असती, आघाडीत जाता आलं असतं, युतीमध्ये जाऊन बसता आलं असतं, पण घडी बदलून राहिली. राजकारणाचे अस्तित्व इथं निर्माण होत आहे आणि इथंच घाव घालायचा आहे आम्हाला. कोणत्याही पक्षाचं सरकार बनणार नाही. आमचे 10 जरी आले तरी कांदा आणि द्राक्षेवाले सुखात राहिल्याशिवाय राहणार. अव्यवस्था इतनी तेजी हो रही है, ना आघाड़ी आएगी ना युति आएगी. और जब तक प्रहार या खड़ी नहीं होती तब तक तुम्हारी सरकार बन नहीं सकती. मग आम्ही तुम्हाला घोळून घेणार आहे, तुम्हाला पटकून घेणार आहोत. कांद्याचं काय, द्राक्षाचं काय, केळी उत्पादक शेतकऱ्याचं काय, संत्र्याचं काय, फिर दौर हमारे हाथ में रहेगा. तुम्ही म्हणाल का तुम्ही 10-15 आमदाराच्या ताकदीवर काय करणार? मी जेव्हा विधानसभेची निवडणूक एकटा लढत होतो तेव्हा माझ्या मतदारसंघातले लोक म्हणत होते, एकटा जाऊन काय करशील, कोण ऐकणार आहे तुझं? अरे म्हटलं आमच्या डोक्यात बाबासाहेब आंबेडकर आहे, महात्मा ज्योतिबा फुले आहे, अहिल्यादेवी होळकर आहे, छत्रपती शिवरायाचं उदाहरण आमच्या डोक्यात आहे. अकेला कैसा लढना पडता है उसने हमको पढ़ाया. आणि आता एकटा उभा राहिला, आता मतदारसंघातले लोक म्हणते बच्चू खरंच तू एकटा 100 लेखॉप. 350 गुन्हे अंगावर दाखल आहे आणि 115 वेळा रक्तदान केलं. 115 वेळा. कित्येक वेळ अशी होती काही एक महिना झाला नव्हता तरी बच्चू कडूचा हात रक्तदानासाठी तयार होता. सामान्य लोकांची सेवा, 1 लाख लोकांच्या वरती ऑपरेशन शस्त्रक्रिया, ज्याची 10 लाख खर्च असेल त्याला मोफत शस्त्रक्रिया करण्याची व्यवस्था. फक्त सामान्य माणूस, कष्टकरी माणूस, त्या सामान्य माणसाच्या आशीर्वादानंच प्रहार इथपर्यंत पोहोचली आहे. मित्र, आपल्याकडून अपेक्षा आहे, सगळ्या कार्यकर्त्याकडून अपेक्षा आहे त्या कार्यकर्त्यांनी मान सन्मान बाजूला ठेवून हत्तीच्या अंबारीवर बसण्यापेक्षा पायदल घोडदौड कशी करता येईल, पायदळ लढाई कशी लढता येईल ते बघा. गाडी भेटली काय, घोडं भेटलं काय, बॅनर लावलं काय, नाही लावलं काय, माझा फोटो कुठं आहे हे शोधू नका. तुमच्या मनात आणि डोक्यात हा सामान्य माणूस ठेवा आणि कामाला लागा. ही लढाई जिंकू, नक्की जिंकू. आज गुरुदेव कांदे सारखा माणूस काय असेल, काही कमी जास्त असू शकतं. क्रिकेट आहे, त्या टीम मध्ये कोणी बॉलिंग करतं, कोणी फिल्डिंग करतं, कोणी बॅटिंग करतं. बोलता येत नाही म्हणून काय झालं? आम्ही बोलत नव्हतो पहिले, कामच करत होतोय. आता थोडं बोलता येते म्हणून काय झालं? पण बोलने से कोई मतलब नहीं होता. तुकारामानं सांगितलं, लाख बोलण्याहून थोर एकच माझा कर्तबगार. कर्तबगार असणं महत्वाचं आहे, कार्य करणं महत्वाचं आहे. आणि गुरुदेवांना आम्ही सांगतोय का तुम्ही आम्हाला विसरले तरी चालन, तुम्ही कार्यकर्त्याला सन्मान नाही दिला तरी चालल, पण सामान्य माणसाच्या पुढं मात्र नतमस्तक व्हा. नेत्याच्या समोर नतमस्तक व्हायची गरज नाही. हा सामान्य माणूस आमच्यासाठी देव आहे, तो आमच्यासाठी विठ्ठल आहे. त्याच्या आयुष्यातलं दुःख, वेदना, संकट सगळे छातीवर घ्या. लढा एकदा याच्यासाठी, अधिक ताकदीनं लढा. काय होईल आयुष्याचं पता नाही, पण सामान्य माणसाच्या घरी एक आशेचा दिवा, त्याचा प्रकाश प्रहारच्या माध्यमातून लागू द्या. भगतसिंग 24व्या वर्षी शहीद झाला. क्या सोच थी भगतसिंग की. सगळंच होतं भगतसिंगाजवळ, गाडी होती, घोडं होतं, बंगला होता, सगळंच होतं, पण डोक्यात फक्त स्वातंत्र्य, आझाद स्वातंत्र्य, माझा देश स्वतंत्र झाला पाहिजे. उसके सिवाय शादी नहीं, कुछ नहीं, ये प्रॉपर्टी सब देश की है. या विचारानं उभा राहणारा हा देश पुन्हा धर्म आणि जातीच्या नावावर विखडल्या जात आहे. तुम्ही आम्हाला जाती धर्माच्या नावानं बाजूला केल्या जात आहे. सोपं राजकारण व्हावं, सहज निवडून यावं म्हणून जाती धर्माचे झेंडे तुमच्या डोक्यावर हातात देऊन लढत आहे. मित्र हो, तुमची खरी लढाई बाजूनं ठेवल्या जात आहे. न कांद्याचं निर्यात शुल्क कमी केलं. अरे हरामखोरो हो, एका गालावर चार थापडा मारायचे आणि मग मलम लावण्याचं काम करत असाल तर त्या हात छाटल्याशिवाय राहणार नाही आम्ही. त्या हात छाट. पैसे नाही म्हणता तर मग कलेक्टरला 2.5 लाख रुपये पगार देता कसा? आमदाराला 3.5 लाख खर्च होते कसा? खासदारावर 5 लाख खर्च होते कसा? आम्ही आलो का तुम्हाला गरिबी दिसत? बजेटमध्ये पैसे नाही म्हणून सांगता.
20 लाख कर्मचाऱ्यासाठी या राज्यातलं 75% बजेट खर्च होतं आणि तुमच्या आमच्यासाठी मात्र फक्त 10% खर्च होत नाही. लढाई तो इसकी है भाई, याच्यासाठी लढायचा आहे. 1, 2, 10, 15, एक आमदार म्हणून आज दिव्यांग मंत्रालय तुमच्या पायाखाली आणलंय. मित्र, माझ्यासोबत जर 5, 7, 8, 9 आमदार आले, मी सांगतोय, हनुमानानं जसं छातीत प्रभू रामचंद्र दाखवला होता तसा सभागृहामध्ये बच्चू कडू शेतकरी आणि शेतमजूर दाखवल्याशिवाय राहणार नाही. तुमची साथ पाहिजे. जाती पाती धर्माच्या पलीकडे जाऊन ही लढाई मोठी करायची आहे. जात पात धर्म तुमच्या डोक्यात मुद्दामून टाकतो, कारण निवडणूक सोपी करायची असतं. या देशामध्ये जात आणि पात, धर्म आणि दुसरा पैसा, या दोन गोष्टीनं राजकारण हातात घेतलं आहे, निवडणुका हातात घेतल्या आहे आणि आम्हाला हेच तोडायचं आहे. मग इथला रेल्वेचा गाडीचा पुलाचा प्रश्न असेल, 2 साखर कारखाने बंद पडले असणार, अनेक गोष्टी करायच्या असतात. मुळात तर आम्ही सांगतोय का शेती हा सगळ्यात मोठा कारखाना आहे. या देशामध्ये 47% वर रोजगार देणारा कोणता कारखाना असेल तो आमचा शेती आहे, लक्षात ठेवा. वो बडे फॅक्टरी वाला रोजगार नहीं देता यहाँ. इथं आमचा शेतकरी रोजगार निर्माण करतो, लोकांना पोट पाण्यावर लावतो आणि पोटाची भूक सुद्धा बुजवतोय. आणि तो शेतकरी उपाशी का मरतोय? जेव्हा कांद्याचे भाव वाढले होते तेव्हा लक्षवेधी आली होती विधानसभेमध्ये, आणि विधानसभेमध्ये लक्षवेधी आली आहे, सगळ्याच पार्टीतल्या लोकांना आपले नाव लिहिले होते का कांद्याचे भाव कमी झाले पाहिजे. पुऱ्या सभागृहामध्ये एकटा बच्चू कडू उभा होता की लक्षवेधी मागं घ्या, कांद्याचे भाव वाढू द्या, 5,000 नहीं 10,000 भी पड गया तो परवा नाही, खाल्ल्यानं मरत नाही, नाही खाल्ला तर मरत नाही. जाईन एक वर्ष बगर कांद्याची भाजी काय करता येत नाही, आणि नाहीच करता येत असेल तर आम्ही शिकू ना तुम्हाला कशी करायची ते. हा सामान्य माणसाचा आवाज नाही आहे. जो इन्कम टॅक्स भरतं ना, ज्याच्या घरी 3 लाख रुपये महिना जातं ना, त्याचा विचार सरकार करतं, मुठभर लोकांचा विचार करतं.
आणि डझनभर लाखो लोकांचा विचार सोडून सरकार कामाला लागतं, कारण आवाज नाही आहे. तुमचं एक मत शेतकऱ्याचा आवाज मजबूत करू शकतं, तुमचं एक मत मजुराला न्याय देऊ शकतं, तुमचं एक मत जो अपंग बांधव घरी थांबला आहे त्याला चालतं करू शकतं. लक्षात घ्या, त्या मतदानात किमया आहे. हे मत म्हणजे जादू आहे, हे मत म्हणजे आशीर्वाद आहे, हे मत म्हणजे आम्ही पाहतोय परिवर्तन आहे. हे वेगळ्या प्रकारची ताकद देत आहे. बच्चू कडूला लोकांना मत मारलं नसतं तर आज आम्ही पाहतोय निफाडमध्ये येऊन बोलण्याची ताकद राहिली नसती. हे मताची खऱ्या अर्थानं शक्ती आहे हो. माझ्या भागातल्या लोकांना माझ्यासारख्या फाडक्या माणसाला मतदान केलं, मंगळसूत्र तोडलं, पैसा नव्हता, गाडी नव्हतं, घोडं नव्हतं, पण मतदार प्रचारक झाला. प्रचारक होऊन थांबला नाही, खिशात हात टाकला. एक वेळ अशी होती, सगळ्या गाड्या थांबल्या होत्या. 4-5 कार्यकर्त्यांनी आईला माहीत झालं, अरे बच्चू कडूची गाड्या थांबल्या, त्याच्या प्रचाराच्या भोंग्या प्रचाराच्या गाड्या थांबल्या, माहीत झालं. आणि मला काही खबर न देता हे 10-15 कार्यकर्त्यांनी मंगळसूत्र घेऊन परस्परच गाडीचं भाडं चुकतं केलं. असा कार्यकर्ता कुठल्या पक्षाजवळ नाही, तर फक्त प्रहार जवळ लक्षात. एवढ्या ताकदीनं उभा राहणाऱ्या कार्यकर्त्यांना बच्चू कडूला घडवलं आहे. आम्ही आमच्या उद्देशापासून इंचभरही मागं नाही जाऊ शकत. पक्षात जाता आलं असतं, मंत्रिपद कायमचं भेटलं असतं. माझ्यासारख्याला एखाद्या पार्टीत घेणं म्हणजे काही फार कठीण गोष्ट नाही आहे. आंडू पांडू घेते तर आम्ही तर मर्द आहोत. पण आम्हाला माहित आहे पक्षवाले सगळे नामर्दाची औलाद आहे और हमारी पार्टी मर्दों की पार्टी है, जो किसानों के लड़ती है, मजदूरों के लिए लड़ती है, ज्याचा कोणीच वाली नाही. मला माहित आहे दिव्यांगांचे किती मत आहे, मला माहित नाही. सगळे मताच्या गणितात लढतं, बच्चू कडू यांच्यासाठी आशीर्वादासाठी लढतं. हा फरक आहे दोन पक्षात, हा फरक आहे. तुम्ही जातीचे झेंडे घेऊन मताचा परिणाम पाहता, बच्चू कडू हे झेंडे घेऊन, विचाराचा झेंडा घेऊन आशीर्वादाच्या खऱ्या अर्थानं फिरत असतात. हे दोन पक्षामधला फरक आहे. तुम्ही जाती आणि धर्माची लढाई उभी करा, आम्ही शेतकरी आणि शेतमजुराची लढाई उभी केल्याशिवाय राहणार नाही. आज नाही कल जीत हमारी होगी, जीत हमारी होने वाली है.